Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you studying mathematics with me. So let's start, student, today's topic. आपण बघतोय फिफ्थ स्टँडर्डचा lesson number 1, that is how many rupees do they make. किती पैसे ते होतील आपल्याला इथे तुम्हाला दिलेले बघा काय दिले इथे 20 notes of 1000 rupees, 20 rupees, 20 notes of 1000 rupees. आपण लगेच इथे कॅल्क्युलेशन करून घेऊया की 20 नोटा आहे कशाच्या, 1000 रुपयाच्या 20 नोटा, मग किती झाले? So simple, 20 into 1000 is equal to 20,000 rupees. Okay, simple. दुसरं दिलेलं आहे आपल्याला, त्यांनी काय दिलंय? 5 notes of 100 rupees, 5 notes of 100 rupees. त्याच पद्धतीने करणार. 5 notes means 5 into 100 means 500 rupees. Okay, त्यानंतर पुढे काय दिलंय? 14 notes of 10 rupees. परत त्याच मेथडने काय करणार तुम्ही इथे कॅल्क्युलेशन करणार. 14 notes of 10 rupees, मग 14 into 10 करणार, किती झाले? 14 into 10 140. आणि मग काय करणार, या सगळ्या रुपीची तुम्ही करणार ऍडिशन करणार. सो 20,000, हा 20,000 मध्ये आपण 500 प्लस केले, किती झाले? 20,500. आणि त्याच्यामध्ये परत 140 प्लस केल्यानंतर किती झाले? इथे आपण डायरेक्टली लिहूया 0 4 5 प्लस 1 6, इथे परत 0 आणि इथे परत 2. So what is total amount, student? That is total amount, as you can see on the board. Here is a total amount, that is 20,640 rupees. मग तुम्हाला काय प्रश्न विचारलाय? How many rupees do they make? They make, तुम्ही असं फुल सेंटेन्स मध्ये आन्सर लिहिणार, they make 20,640 rupees. I think तुम्हाला ह्या पद्धतीचं जर कुठलंही एक्झाम्पल आलं तर तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. Let's see one more example about this. So students, here is your next question. Same to the first question. 15 notes of 1000 rupees, 12 notes of 100 rupees, 8 notes of 10 rupees and 5 coins of 1 rupees. How many money it makes? ठीक आहे, आपण मागच्या सारखंच काय करणार इथे कॅल्क्युलेशन. फर्स्ट काय दिलं आहे? 50 notes of 1000 rupees. Then what you have to do here? 50 into 1000 is equal to 50,000 rupees. Next one, 12 notes of 100 rupees, 12 notes of 100 rupees. It makes so simple. 12 नोटा आहे. कशाच्या? 100 रुपयाच्या 12 नोटा म्हणजे किती झाले रुपये? 12 गुणिले 100 म्हणजे 12 into 100, 1200 rupees. So simple, कोणीही काढू शकतो. 15 रुपयाच्या 1000 नोटा म्हणजे 15,000 रुपये. 12 नोटा 100 रुपयाच्या 12 नोटा म्हणजे 1200 रुपये. कोणीही कॅल्क्युलेशन अगदी साधं काढू शकतं. पण ह्या पद्धतीचे प्रश्न हे कुठल्याही स्कॉलरशिपच्या सगळ्या एक्झाम मध्ये ह्या पद्धतीचे प्रश्न हे विचारले जातात. सो सगळ्यांनी व्यवस्थित बघायचं आहे. पुढे काय दिलेलं बघा आपल्याला, 8 notes of 10 rupees. आता तुम्ही इझिली सांगू शकता, 8 नोटा, 10 रुपयाच्या 8 नोटा म्हणजे 80 रुपये. So 8 into 10 is equal to 80 rupees. आणि अजून आपल्याला दिलेलं आहे काय? 5 coins of 1 rupee. 1 रुपयाचे 5 कॉइन म्हणजे किती पैसे? 5 रुपये. So simple, that is 5 coins दिले. तुम्ही आता इथे नोट्स नाही दिलेले आपल्याला. 5 coins of 1 rupees. पूर्वी ना 1 रुपयाची नोट पण होती आणि आहे पण अजून रेअरली बघायला मिळते. पूर्वी नोट पण होते, पण आता 1 रुपीचे कॉइनच आलेले आहे. So 5 into 1 is equal to 5 rupees. आणि आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर किती येणार आहे? 15,000 plus 1200 plus how many it is? 16200. किती आले? 16200. हे फक्त काय केलं मी, याचं आणि याचं कॅल्क्युलेशन केलं. हा, 15,000 प्लस 1200, 1500 अधिक 1200 किती झाले? 16,200. त्याच्यामध्ये आपल्याला प्लस हे 85 रुपीज पण ऍड करायचे. सो आपण त्याच्यामध्ये जर ऍड केले तर किती रुपीज मिळणार आहे आपल्याला? Here is that amount, that is 16,285 rupees. किती? 16,285 रुपये आपल्याला टोटल अमाऊंट एवढ्या नोटा केल्यानंतर मिळणार आहे. I think तुम्हाला आता ह्या टॉपिकशी रिलेटेड कुठलाही प्रश्न कुठल्याही एक्झाम मध्ये आल्यानंतर तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. आणि त्या अगोदर मी तुम्हाला एक इम्पॉर्टंट चार्ट सुद्धा सांगणार आहे की जो चार्ट तुम्हाला स्कॉलरशिपच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे. की तुम्हाला परीक्षेला प्रश्न येतो की लहानात लहान 5 अंकी संख्या कोणती, मोठ्यात मोठी 10 अंकी संख्या कोणती, छोट्यात छोटी 2 अंकी संख्या कोणती किंवा मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या कुठली. असे जर प्रश्न कुठल्याही प्रकारचे आले ना तर फक्त मी सांगितलेला चार्ट व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. तुम्ही कुठलीही संख्या मोठ्यातल्या मोठी 10 अंकी संख्या पण लिहू शकता आणि छोट्यात छोटी 10 अंकी संख्या सुद्धा लिहू शकता. So students, what is that chart? Let's see here. आता बघा, जर तुम्हाला असा प्रश्न आला तर तुम्ही काय करायचं, साधा आणि सोपा हा चार्ट जो आहे हा लक्षात ठेवायचा आहे. That is numbers here. Next one, तुम्हाला स्मॉलेस्ट नंबर बनवायचा आहे म्हणून इथे स्मॉलेस्ट आपण ऍड करणार आहे.
इथे बिगेस्ट करायचा म्हणून इथे तुम्ही बिगेस्ट नंबर, अशा पद्धतीने छानपैकी एक छान टेबल तयार करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता बघूया आपण वन डिजिट नंबर. मग आता तुम्हाला 0 to 9 सगळ्यांना नंबर माहिती आहे. 0 to 9 सगळे जे नंबर असतात ते कशापासून बनलेले असतात? 0 to 9 ह्या डिजिट पासून बनलेले असतात. मग आता या डिजिट मध्ये 0 to 9 मध्ये सगळ्यात स्मॉलेस्ट डिजिट कुठला आहे? तुम्ही इझिली सांगू शकता, that is 0 is a smallest digit. So and biggest digit कुठला दिसतोय तुम्हाला? That is 9. 9 is a biggest digit. So तुम्हाला प्रश्न आला की which is the smallest one digit number? 0. Which is the biggest one digit number? That is 9. असंच याच मेथडने आपण बघूया which is the smallest two digit number. आता टू डिजिट नंबर जर तुम्हाला बनवायचा असेल तर काय करायचं? हा 0 लिहून घ्यायचा आणि यांच्याकडून झिरोच्या पुढचा जो आपण काय घेत असतो, उसना घेत असतो, हातचा घेत असतो. मग काय घ्यायचं हातचा आपण? 1. याच्याकडून एक हातचा घेतला, तो झाला आपला स्मॉलेस्ट टू डिजिट नंबर. आता बिगेस्ट बनवायचं असेल, परत ह्या 9ला परत अजून एक 9 जॉईन केला किंवा आपल्याला टू डिजिट नंबर बघा, आपण संख्या लिहितो फ्रॉम 10 to 100 पर्यंत लिहितो, तर त्याच्यामध्ये बघा 100 काय येतो? 3 digit number. मग त्याच्या अगोदरची टू डिजिट सगळ्यात मोठी संख्या कुठली येते? 99. आपण असं पण लॉजिक लावू शकतो किंवा डायरेक्टली ह्या चार्टच्या मेथडने सुद्धा तुम्ही जाऊ शकता. मग ह्या पद्धतीने 3 डिजिट नंबर विचारलं तर काय येईल? 100 येणार. बिगेस्ट विचारलं तर 999. 4 डिजिट विचारला तर अजून एक 0 ऍड करणार, 1000. आणि बिगेस्ट विचारला 9999. So simple. Same 5 digit विचारला, अजून एक 0 ऍड करा, इन this way 10,000. आणि मोजायचं की एवढ्या डिजिटचा आहे की नाही, कन्फर्म करायचं आहे. 1 2 3 4 and 5 आहे की 5 digit smallest number 10,000. Biggest अजून एक नंबर ऍड करा, 99,999. मग या मेथडने तुम्ही 10 डिजिट पर्यंत लिहू शकता. 6 डिजिट कुठला झाला? अजून एक 0 ऍड करा इथे, केला ऍड. मग आता 5 0 वाला कुठला असतो? 1 लॅक. किंवा आपण म्हणतो ना लॅक, पण लॅक वरती किती झिरो आहे आपल्याला माहिती पाहिजे. सो लॅक वरती असतात 5 0. So smallest 6 digit number is 1 lakh and biggest 6 digit number, as you can see, काय करणार आपण? फक्त इथे अजून एक 9 अशा पद्धतीने ऍड करणार. मग आता हा नंबर कसा रीड करणार तुम्ही?
9,99,999. मग अशा पद्धतीने तुम्ही 10 डिजिट पर्यंत नंबर्स हे बनवू शकतात, बिगेस्ट आणि स्मॉलेस्ट. मग 7 डिजिट असेल तर परत अजून एक 0 ऍड करणार, परत इकडे एक 9 ऍड करणार. तेच 8 डिजिट असल्यावर 1 more 0, 1 more 9, 9 digit again that method and 10 digit अजून एक 0 ऍड करणार आणि बिगेस्ट नंबर काय येईल ते तुम्ही मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. I think तुम्हाला हा चार्ट जो आहे तो अगदी छान समजला असेल आणि याच्यावरती 100% एक्झाम मध्ये प्रश्न हे विचारले जातातच. मग हा जर चार्ट तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवला तर तुमच्या नंबर वर्कशी रिलेटेड सगळे जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह होणार आहे. I think तुम्ही आजचं लेक्चर एन्जॉय केलं असेल. पुढचा टॉपिक बघूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So bye bye students.